काय झालं काय झालं? छत्तीसशे पाच. छत्तीसशे पाच.
चौतीस पन्नास, चौतीस पंचावन्न, चौतीस पंचौतीस ऐंशी, चौतीस नव्वद, पस्तीसशे, पस्तीसशे पस्तीस दहा, पस्तीस पंधरा, पस्तीस वीस, पस्तीस पंचवीस, पस्तीस तीस, पस्तीस तीस, पस्तीसशे पस्तीस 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 पस्तीसशे पस्तीस निवेकता पंधरा, तेहतीस वीस, तेहतीस पंचवीस, तेहतीस तेहतीस पंचवीस, पन्नास, तेहतीस पंचावन्न, तेहतीस साठ, तेहतीस पासष्ट, तेहतीस सत्तर, तेहतीस पंच्याहत्तर, तेहतीस ऐंशी, तेहतीस पंच्याऐंशी, चौतीसशे, चौतीसशे पाच, चौतीस दहा, चौतीस पंधरा, चौतीस पंधरा, चौतीस वीस, चौतीस वीस, चौतीसशे वीस भैरवनाथ दहा, पस्तीस दहा, पस्तीसशे दहा सर्वज्ञ.
पन्नास, सत्तर,
अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे पाच, तीन हजार, तीन हजार पाच, तीन हजार पन्नास, एकतीसशे
नमस्कार. आणि एकतीसशे भैया कमरेवर हात तिथे लावा आणि वड म्हणते शेट. वरचे ना वडू, खालचे वड. हा किती झाले?
एकतीसशे तुमचे घे.
रिकॉल करायचं शेट माझे का? कर पाऊस मग. हा कर पाऊस.
एकतीसशे, एकतीसशे पाच, एकतीस दहा, एकतीस पंधरा, एकतीस एकतीस पन्नास, एकतीस पंचावन्न, एकतीस साठ, एकतीस साठ, एकतीस पासष्ट, एकतीस सत्तर, एकतीस पंच्याहत्तर, एकतीस ऐंशी, एकतीस नव्वद, बत्तीसशे, बत्तीसशे पाच, बत्तीस दहा, बत्तीस पंधरा, बत्तीस वीस, बत्तीस वीस, बत्तीस वीस, बत्तीस पंचवीस, बत्तीस तीस, बत्तीस पस्तीस, बत्तीस चाळीस, बत्तीस पंचेचाळीस, बत्तीस पन्नास, बत्तीस पंचावन्न, बत्तीस साठ, बत्तीस बत्तीस पासष्ट, बत्तीस सत्तर, बत्तीस पंच्याहत्तर, बत्तीस ऐंशी, बत्तीस ऐंशी, बत्तीस पंच्याऐंशी, बत्तीस नव्वद, बत्तीस नव्वद तिकडे, बत्तीस पंच्याण्णव, तेहतीसशे, तेहतीसशे, तेहतीसशे शिवमल्हार, तेहतीसशे, चौतीसशे, चौतीसशे पाच, चौतीस दहा, चौतीस पंधरा, चौतीस वीस, चौतीस पंचवीस, चौतीस पन्नास, चौतीस पंचावन्न, चौतीस पासष्ट, चौतीस पासष्ट, चौतीसशे पासष्ट मिलाप.
दहा, वीस, पंचावन्न, किती म्हणले? पासष्ट, पंच्याहत्तर, नव्वद, पाच कर, पंधरा, किती म्हणले? अजून लय नाही आपल्याकडे, अजून लय नाही इकडं. हा
चौतीसशे, चौतीस पन्नास, चौतीस पंचावन्न, चौतीस साठ, चौतीस सत्तर, चौतीस चौतीस ऐंशी, चौतीस पंच्याऐंशी, चौतीस पंच्याऐंशी, चौतीसशे पंच्याऐंशी विश्वराज. पाच, तेहतीस दहा, तेहतीस पंधरा, तेहतीस पंचवीस, तेहतीस वीस, तेहतीस पस्तीस, तेहतीस चाळीस, तेहतीस पन्नास, तेहतीस पासष्ट, तेहतीस पंच्याहत्तर, तेहतीस पंच्याऐंशी, चौतीसशे, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच सर्वज्ञ. तेहतीसशे, तेहतीसशे पाच, तेहतीस पन्नास, तेहतीस पंचावन्न, तेहतीस साठ, तेहतीस पासष्ट, तेहतीस सत्तर, तेहतीस पंच्याहत्तर, तेहतीस ऐंशी, तेहतीस पंच्याऐंशी, तेहतीस नऊ, चौतीसशे, चौतीसशे पाच, चौतीस दहा, चौतीस पंधरा, चौतीस वीस, चौतीस वीस, चौतीसशे वीस लाखी. चौतीस पंधरा, चौतीस वीस, चौतीस पंचवीस, चौतीस तीस, चौतीस पस्तीस, चौतीस चाळीस, चौतीस पंचेचाळीस, चौतीस पंचेचाळीस, चौतीसशे पंचेचाळीस लाखी. तेहतीसशे, तेहतीसशे, तेहतीसशे पाच, तेहतीसशे दहा, तेहतीस पंधरा, तेहतीस वीस, पंचवीस, तेहतीस पन्नास, तेहतीस पंचावन्न, तेहतीस साठ, तेहतीस पासष्ट, तेहतीस सत्तर, तेहतीस पंच्याहत्तर, तेहतीस ऐंशी, तेहतीस ऐंशी, तेहतीसशे ऐंशी भैरवनाथ. बत्तीसशे, बत्तीस पन्नास, तेहतीसशे, तेहतीसशे पाच, तेहतीसशे दहा, तेहतीस दहा, तेहतीस चौतीसशे, चौतीसशे, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच गुरुमाऊली.
चौतीसशे.
बत्तीसशे, बत्तीस पन्नास, तेहतीसशे, तेहतीसशे पाच, तेहतीस दहा, तेहतीस पंधरा, तेहतीस पन्नास, तेहतीस पंचावन्न, तेहतीस पासष्ट, तेहतीस सत्तर, तेहतीस ऐंशी, चौतीसशे, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच सर्वज्ञ. बावीसशे, बावीस पन्नास, बावीस पंचावन्न, बावीस साठ, बावीस पासष्ट, तेवीसशे, तेवीस, तेवीसशे पाचशे, तेवीसशे, चो- चोवीसशे, चोवीसशे, चोवीसशे चिंतामणी. बत्तीस पन्नास, बत्तीस पंचावन्न, बत्तीस साठ, बत्तीस पासष्ट, बत्तीस सत्तर, बत्तीस पंच्याहत्तर, बत्तीस ऐंशी, बत्तीस पंच्याऐंशी, तेहतीसशे, तेहतीसशे पाच, तेहतीसशे पाच, तेहतीसशे पाच लकी.